नमस्कार सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही जी योजना आहे ती शासकीय वसतिगृहाला समांतर योजना आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आमच्या शासकीय वसतिगृहाला नंबर लागत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही तयार करण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी शहरामध्ये राहतात, जे विद्यार्थी गावाकडील आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी त्या ही योजना तयार करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थी आपल्या गाव सोडून शहरामध्ये शिक्षणासाठी येतात अशा विद्यार्थ्यांसाठी निर्वाह भत्ता म्हणून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्या त्याच अनुषंगाने जे आमचे गव्हर्नमेंटचे हॉस्टेल आहेत त्या हॉस्टेलचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर आहे. तीस सप्टेंबरपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी हॉस्टेलचे फॉर्म भरून घ्यावेत, जेणेकरून आम्हाला स्वा स्वाधार योजनेमध्ये सुसूत्रता आणता येईल. त्याचप्रमाणे मागच्या वर्षीचे ज्या विद्यार्थ्यांचे सेकंड इन्स्टॉलमेंट पेंडिंग आहे त्या पेंडिंगचं मुख्य कारण म्हणजे महाविद्यालयांकडून महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांची उपस्थिती अद्यापर्यंत आलेली नाही. ज्या विद्यार्थ्यांची अद्यापर्यंत उपस्थिती आणून दिलेली नाही अशा विद्यार्थ्यांनी आम्हाला उपस्थिती वीस तारखेमध्ये आणून द्यावी. त्याचप्रमाणे आम्ही गेल्या वर्षी जे विद्यार्थी होते ते जवळपास प्रोफेशनलचे एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत, नॉन प्रोफेशनलचे ब्याऐंशी विद्यार्थी आहेत आणि ज्युनियरचे एकाहत्तर विद्यार्थी आहेत. अशा एकंदर आम्ही दोनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांचं बिल काढलेलं आहे. पण असे बरेच आणखी विद्यार्थी आहेत की ज्यांचं सेकंड सेकंड इन्स्टॉलमेंट पडलेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी तात्काळ महाविद्यालयामधून उपस्थिती आम्हाला समाज कल्याण कार्यालयाला आणून द्यावीत.